इथं आम्ही स्वेटर घ्यायला आलो होतो. एक नंबर स्वेटर भेटतात इथं.
आम्हाला हे जगा होता ना, विलास लावून हे सिग्नेचर करून आम्हाला दिले. विलास होता ते दिवस आता.
आपल्यापेक्षा जरा व्हरायटी जास्त आहे तिथं, बघण्यासाठी येते.
स्वेटर लय भारी आहे.
हे नेपाळी लोकांपासून स्वेटर घ्या, स्वेटर एक नंबर आहेत, क्वालिटीचे आहेत.
कारण नेपाळी लोकांकडे स्वेटरची असते क्वांटिटी आणि क्वालिटी.
तिबेटियन मार्केट असल्यामुळं खात्रीपूर्वक आणि क्वालिटीचं भेटत आहे.
खास अहमदपूरहून लातूर सिटीमध्ये स्वेटर घेण्यासाठी आलेलो आहो.
तर मुद्दाम दुसऱ्या दुकानापेक्षा नेपाळी लोकांपाशी जरा माल चांगला असते आणि
आपल्या लातूरमध्ये आलेले आहेत. खूप चांगले बाहेरून नेपाळचे लोक आणलेले आहेत.
यावर्षी थंडीचा मोसम खूप जोरात आहे.
नमस्कार, माझे नाव लोपसंग आहे. आम्ही दरवर्षी थंडीच्या मोसमात लातूरमध्ये येतो.
आता थंडी जास्त झाले आणि दहा पंधरा दिवसला सगळा माल संपले. मा धंदा बी चांगला. आता थंडा अजून माल येईल, आते आमचे माल आते, अजून येते माल भरपूर है आणि गिराक बी चांगला है.
आज आम्ही इथं हिवाळ्याचे कपडे खरेदी करण्याकरता आलेलो आहोत. हिवाळा म्हटलं की नेपाळी लोकांची आणि तिबेटियन स्वेटरची फार मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते आणि सध्या थंडीचा कडाकडा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे लहानापासून वृद्धांपर्यंत स्वेटर, मफलर, हातमोजे, पायमोजे हे महत्त्वाचे उबदार कपडे आपल्याला घेण्यासाठी खास करून याच मार्केटला यावं लागतं. आणि ह्यांचे कपडे म्हणजे आपण वर्षातून दोन वर्षातून जी काही खरेदी करतो तर यांच्या आतुरतेने वाट पाहून आणि यांच्याकडूनच करत असतो.
नेटिव्ह प्लेस आहे तिबेट. तिबेटमध्ये चीन आमचे देश हडपले नाईन्टीन फिफ्टी नाईनमध्ये, त्यामुळे आम्ही इथे इंडियामध्ये शरण घेतलेलं आहे. आता आम्ही ते इंडियामध्ये कर्नाटकचे स्टेटमध्ये हुबली धारवाडचे समोर एक गाव होते, तिथं आमच्या तिकडे स केंद्र सरकारने आम्हाला तिथं जागा दिलेला आहे. आम्ही तिकडे तिबेटन रिफ्युजी कॅम्प आहे, तिकडे राहतो आम्ही सगळे.
सध्या थंडीचा मौसम वाढलेला आहे आणि खूप कडाक्याची थंडी वाढलेली आहे. थंडी वाढली की आपल्याला आठवतं की गरम राहावं आणि गरम राहण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले लागतं ते स्वेटर. आणि स्वेटर म्हणल्यावर प्रश्न पडतो की कुठून ते घ्यावं, जे ज्या ठिकाणी क्वालिटी पण भेटेल आणि क्वांटिटी पण भेटेल. तर आम्ही लातूरमध्ये असंच फिरत फिरत आलो होतो, तर नेपाळी लोकांकडे स्वेटरची असते क्वांटिटी आणि क्वालिटी. तर आम्ही इथे आलेलो आहोत. या ठिकाणी सग खूप प्रकारचे स्वेटर आहेत आणि या ठिकाणी एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये सगळे स्वेटर भेटतात. आम्ही गेल्या वर्षीसुद्धा इथूनच खरेदी केली होती आणि तसे त्याच क्वालिटीपेक्षा यावर्षीसुद्धा स्वेटर भेटलेले आहेत. आणि या ठिकाणी खूप नेपाळी लोकांची संख्या यावर्षी जास्त आहे आणि नक्कीच याचा उपयोग सर्वांना होईल.
झाले आणि आम्ही चार महिना बसून जात आहे, सीझनलाही येते आणि आम्ही गावाला जाते, असंच करते. पहिले आम्हाला हे जगा होता ना, विलास लावून हे सिग्नेचर काढून आम्हाला दिले, विलास होता ते दिवस आता एवढं पण आम्हाला सामान आहे लातूरचे. आता लातूर म्हणजे आमच्या घर सगळं सगळा.
यावर्षी थंडीचा मोसम खूप जोरात आहे, तो सतावत आहे, म्हणून सर्वांना मफलर, स्वेटर याची आवश्यकता आहे. सगळ्यांनी मफलर, स्वेटर खरेदी करणं आवश्यक आहे. मी सुद्धा या ठिकाणी कानटोपी, स्वेटर खरेदी करण्यासाठी आलेला आहे.